कधी म्हणलं तुम्हाला बॅकग्राऊंड चेंज करायचं? बॅकग्राऊंड चेंज करायचं.
नाही, ते थोड्या वेळाने. चला, आवाज येतोय का एकदा सांगा बरं. आवाज येतोय का सांगा. चला, गुड इव्हिनिंग. चला, आवाज येतोय का एकदा सांगा बरं. आवाज येतोय का सांगा. आवाज ओके येतोय, ओके. चला, एकदा लेक्चरचे लिंक आपल्या इतर ग्रुपमध्ये शेअर करा बरं. चला चला पटापट, 5 मिनिटाचं लेक्चर आहे, 5 मिनिटाचा उपक्रम आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सगळ्यांनी तयारी केली असेल, पटापट जॉईन व्हा. चला पटापट जॉईन व्हा. येतोय आवाज? येतोय, भरपूर येतोय, काय अडचण नाही. आला, ओके, बार बार. चला पटापट जॉईन व्हा. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, या गंगा यमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता, कुणी नजर वाकडी करिता, घ्या मरण घ्यावया स्फुरण आपुले बाहू पाहू द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. जे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, जे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, रोका ते लावा कार्याला या देशाच्या प्रगतीला. हे बंद करा उत्पात, हे बंद करा उत्पात, थांबवा आपुला घात, सामर्थ्य न जावो व्यर्थ काहीसा अर्थ येऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या.
जरी अनेक आपुले धर्म, जरी अनेक आपुल्या जाती, परी अभंग असू द्या सदैव आपुली माणुसकीची नाती. द्या सर्व दूर ललकारी, फुंकारे एक तुतारी, संदेश शेष ते द्वेष मनातील वाहून जाऊ द्या रे. हा देश माझा, हा देश माझा, याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या, जरासे राहू द्या. नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, सर्वच प्रकारच्या स्पर्धा परीक्षेतील आणि अखंड भारतातील माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी. पर गेल्या 30 वर्षापूर्वी, गेल्या 30 वर्षापूर्वी राष्ट्राय स्वाहा राष्ट्रस्य इदं मम हा ध्येय मंत्र घेऊन, व्यसनमुक्त सदाचारी युवक हाच खरा समाज सुधारक हे ब्रीद वाक्य घेऊन अखंड महाराष्ट्रामध्ये कार्यरत असणारे, महाराष्ट्रातील प्रत्येक युवकाला योग्य दिशा देऊन व्यसनमुक्त जीवनाचा खरा अर्थ आपल्या जगण्यातून, वागण्यातून, आपल्या कार्यातून सांगणारी व संतवीर युवक मित्र हरिभक्त परायण बंडातात्या कराडकर यांच्या स्वप्नातून, यांच्या संकल्पनेतून साकारलेली व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र ही आपली संघटना. आणि याच संघटनेच्या माध्यमातून डिसेंबर महिन्याचा शेवटचा आठवडा आणि जानेवारी महिन्याचा पहिला आठवडा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, गावागावात, शहरा शहरात, शाळेमध्ये, कॉलेजेसमध्ये, शैक्षणिक, सामाजिक विविध प्रकारच्या संस्थांमध्ये आपण विद्यार्थ्यांना, युवकांना, युवतींना राष्ट्र निर्मितीची आणि व्यसनमुक्तीची संकल्प शपथ देत असतो. आणि खरोखर व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र या संघटनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांच्या, मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनातून, संतवीर युवक मित्र हरिभक्तपरायण बंडातात्या कराडकर यांच्या मार्गदर्शनातून, प्रेरणेतून व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्राच्या सर्व शिलेदारांनी प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात हजारो, नव नव लाखो विद्यार्थ्यांना सहभागी करून या व्यसनमुक्तीची, राष्ट्रनिर्मितीची संकल्प शपथेचा हा जो उपक्रम आहे अतिशय सुंदररित्या पार पडला. या उपक्रमामध्ये आपल्या SHELKE MASTER MIND ACADEMY अनेक शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले. आपल्या सर्वांचे मी व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्र या संघटनेतर्फे मनापासून आभार मानतो, मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो. आणि आज आपण हीच संकल्प शपथ ऑनलाईन लेक्चरच्या माध्यमातून ऑनलाईन आपण ही संकल्प शपथ घेणार आहोत.
माझ्याबरोबर ही संकल्प शपथ घेण्यासाठी आमच्या लाडकी कन्या श्रावणी शेळके आणि आमचे परममित्र आदरणीय श्री वाळके सर यांची कन्या श्रेया या दोघी माझ्या बरोबर आहेत. मी समोर अगोदर प्रतिज्ञा म्हणेल, पाठीमागे या दोघी आणि तुम्ही पाठीमागे म्हणायचं. ओके. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अनेकांनी नियोजन केलेलं असणार की तुमच्या समोर मोबाईलमध्ये ही प्रतिज्ञा सुरू असणार, तुमच्या घरातील सर्वजण सहभागी झालेले असणार. खरं तर हे मी पाहायला नसलो तरी हा एक अंतकरणापासून अंतकरणापर्यंत पोहोचवायचा उपक्रम आहे. हा आपल्या राष्ट्रभक्तीचा, हा आपल्या देशभक्तीचा, राष्ट्र निर्माणाचा, समस्त प्राणी मात्रांच्या कल्याणाचा हा छोटासा सुंदरसा उपक्रम आहे. आणि म्हणून आपण जसं ठरवलं त्या पद्धतीने सर्व कुटुंबातील सदस्यांनी जसं प्रार्थनेला आपण शाळेमध्ये कॉलेजमध्ये उभा राहत असतो त्या पद्धतीने उभा राहायचं. शक्य असेल दुसऱ्या मोबाईलनं घरातील सर्वांचा छोटासा व्हिडिओ बनवायचा आणि तो व्हिडिओ मला माझ्या व्हॉट्सअप नंबरला पाठवायचा. चला आता आपण संकल्प शपथेला सुरुवात करूया. प्रार्थनेला जसं आपण उभा राहत असतो तशा पद्धतीने आपल्याला उभा राहायचं. चला प्रार्थनेच्या ज्या पोझिशन मध्ये उभा राहतो त्या पद्धतीने उभा राहायचंय. थोडीशी जवळ या. ओके, माझ्या पाशी. चला सुरुवात करूया आपण. छत्रपती श्री शिवाजी महाराज,
छत्रपती श्री शिवाजी महाराज,
मायभूमी भारत माता,
मायभूमी भारत माता,
ज्या महान क्रांतिकारकांनी
ज्या महान क्रांतिकारकांनी
प्राणांचे बलिदान दिले,
प्राणांचे बलिदान दिले,
त्या हौतात्म्यांचे
त्या हुतात्म्यांचे
व जन्म देणारे माता पिता
व जन्म देणारे माता पिता
यांचे स्मरण करून
यांचे स्मरण करून आणि
आणि सर्व गुरुजनांना साक्षी ठेवून
सर्व गुरुजनांना साक्षी ठेवून
आम्ही शपथ घेतो की
आम्ही शपथ घेतो की मी स्वतः, माझे कुटुंब, माझे गाव, तालुका, जिल्हा, राज्य व आपला देश व्यसनमुक्त राहावे यासाठी मी
मी स्वतः, माझे कुटुंब, माझे गाव, तालुका, जिल्हा, राज्य व आपला देश व्यसनमुक्त राहावे यासाठी मी सदैव प्रयत्न करेन.
सदैव प्रयत्न करेन.
मी स्वतः कधीही दारू, गुटखा, तंबाखू, सिगारेट इत्यादी निकोटीन युक्त
मी स्वतः कधीही दारू, गुटखा, तंबाखू, सिगारेट इत्यादी निकोटीनयुक्त
मादक द्रव्यांचे
मादक द्रव्यांचे आणि पदार्थांचे
आणि पदार्थांचे सेवन करणार नाही.
सेवन करणार नाही.
मी स्वतः व्यसनमुक्त राहून
मी स्वतः व्यसनमुक्त राहून
आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाने
आपल्या देशातील प्रत्येक नागरिकाने
व्यसनमुक्त राहावे
व्यसनमुक्त राहावे यासाठी
यासाठी प्रामाणिक प्रयत्न करेन.
प्रामाणिक प्रयत्न करेन.
मी माझ्या आई वडिलांचा, थोरा मोठ्यांचा व गुरुजनांचा कायम आदर करेन.
मी माझ्या आई वडिलांचा, थोरा मोठ्यांचा व गुरुजनांचा कायम आदर करेन.
मी नेहमी खरे बोलेन व नीतिमत्तेने वागेन.
मी नेहमी खरे बोलेन व नीतिमत्तेने वागेन.
मी राष्ट्रीय संपत्तीची
मी राष्ट्रीय संपत्तीची कधीही नासधूस करणार नाही.
कधीही नासधूस करणार नाही. जय हिंद.
जय हिंद.
धन्यवाद. माझ्याबरोबर या दोन लाडक्या लेकी, याचबरोबर महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनी, सर्व शिक्षक बांधव आणि भगिनी, त्याचबरोबर व्यसनमुक्त युवक संघ महाराष्ट्राचे कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्व शिलेदार या सुंदरशा छानशा राष्ट्र निर्माणाच्या उपक्रमामध्ये सहभागी झालेला आहात. त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. अशाच पद्धतीनं दररोजचा दिवस प्रत्येकानं जीवन जगत असताना, आयुष्याच्या कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रवास करत असताना राष्ट्र प्रथम हा विचार जर ठेवला तर नक्कीच आपलं राष्ट्र एक दिवस पुन्हा एकदा प्रथम येईल आणि आपण सर्वजण गुण्या गोविंदानं, आनंदानं आणि सुखानं एकमेकांच्या सोबत जगू याच अपेक्षेने आजचा हा सुंदरसा उपक्रम याच ठिकाणी थांबूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय हिंद.